तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मनपाचे आयुक्त धैर्यशील जाधव यांची उचल बांगडी, नार्वेकर नवे आयुक्त. मनपाचे आयुक्त धैर्यशील जाधव यांची उचल बांगडी, नितीन नार्वेकर परभणीचे नवे आयुक्त. परभणी महानगरपालिकेअंतर्गत आयुक्त धैर्यशील जाधव यांची नगर विकास विभागाने अखेर उचलबांगडी केली असून नितीन नार्वेकर यांची नवे आयुक्त म्हणून नियुक्ती केली आहे. धैर्यशील जाधव यांची आयुक्त म्हणून परभणी मनपात नियुक्ती करण्यात आली होती. आयुक्त व प्रशासक म्हणून कार्यभार असणाऱ्या जाधव यांच्या नियुक्तीनंतर परभणीकरांच्या अपेक्षा उंचवल्या होत्या. दुर्दैवाने त्या फोल ठरल्या. मूलभूत सोयी सुविधांचे प्रश्न तर दूर, विकास काम सुद्धा जाधव यांनी काडी मात्र हालचाली केल्या नाहीत. मध्यवस्तीसह चहूबाजूंच्या वसाहतीमधून फेरफटका असो की सर्वसामान्य माणसांबरोबर हितगुज करणे दूर, आयुक्त जाधव यांनी कोणालाही वेळ दिला नाही. त्याचा परिणाम महानगरपालिकेअंतर्गत प्रत्येक विभागातील अनागोंदी कारभाराने कळस गाठला. या अंधाधुंद कारभाराविरोधात अनेकांनी गंभीर तक्रारी केल्या, परंतु जाधव यांनी आपल्या कामात काडीचीही सुधारणा केली नाही. या पार्श्वभूमीवर गेल्या आठवड्याभरापासून आयुक्त जाधव यांची उचलबांगडी होणार असे चित्र दिसू लागले होते. त्याचप्रमाणे नगर विकास विभागाने जाधव यांची उचलबांगडी केली व त्यांची भिवंडी निजामपूर महानगरपालिकेत उपायुक्त म्हणून बदली केली. 23 ऑगस्ट रोजी रुजू व्हावे असे निर्देश दिले व या रिक्त जागेवर तातडीने नवे आयुक्त म्हणून नितीन नार्वेकर यांची नियुक्ती केली आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.